राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार धाराशिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने विविध शासकीय योजनांची जनजागृती आणि लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळण्याकरता जिल्हा व सत्र न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश श्रीमती अंजू एस शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली योजनांचा महामेळावा हा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील सर्व शासकीय विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी माहिती देण्यासाठी कर्मचाऱ्यांतर्फे योजनांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, मुख्य अधिकारी वसुधा फड आदींची उपस्थिती होती. समाजातील मजबूत आणि आत्मविश्वास असणाऱ्या लोकांनी शासनाच्या योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला हवे, असे मत यावेळी न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे यांनी व्यक्त केले.
ह्या लोकसेवकांनी शासनाने घटनेने जे काही तरतुदी करून दिलेल्या आहेत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवून सामाजिक स्तर उंचवण्यासाठी मदत करावी अशीच अपेक्षा आहे. असं गर्भितच आहे. आणि त्या सेवेचा लाभ घेताना त्या सेवेची माहिती जर एका व्यक्तीला झाली तर त्यांनी समाजाकडे समाजामध्ये ती पसरवावी आणि त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावी. आपण महिलांचा आता उल्लेख केला, उद्या महिला दिन आहे, मॅडमनी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, मी पण सगळ्यांना शुभेच्छा देते. परंतु महिलांसाठी असलेले कायदे हे महिलांनाच बसून ऐकवायचे आणि त्या महिला ज्यांच्यामध्ये एवढा आत्मविश्वास पण नाही की त्या जाऊन आपल्यासाठी स्वतः काही करू शकतील, अशा त्या योजनांचा लाभ होणार नाही. योजनाचा लाभ जर द्यायचा असेल तर समाजाच्या त्या घटकाला जो मजबूत आहे, समाजाचा तो घटक जो आत्मविश्वासी आहे, समाजातली ते लोक जे कोणासाठी काहीतरी करू शकतात किंवा समाजातले ते घटक ज्यांना हे करावंसं वाटते यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. आपण असं म्हणूया की मुठभर लोक इथे बसलेले आणि समाज खूप मोठा आहे, परंतु आपण जे इथे लोक बसलेले वकील मंडळी आहे, न्यायाधीश मंडळी आहे, शासकीय कर्मचारी आहे, ह्या सगळ्यांनीच ह्या गोष्टीचा वापर, ह्या सोयींचा वापर, सवलतींचा वापर लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे.